डॉक्टर धीरज पाटील यांचे Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून सगळे सोयरे संदर्भात सरकारने काढलेल्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं, पुढील 15 दिवसात विशेष अधिवेशन बोलावून हा कायदा पारित करावा अशी मागणी Manoj Jarange पाटलांनी केली आहे. मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळालेलं नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. यावरून Manoj Jarange पाटील यांनी आता सरकारला इशारा दिलाय. आज रायगड येथे Manoj Jarange पाटील गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पुन्हा एकदा बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचं जाहीर केलं. आज Maharashtra तील मराठा समाजाला आणि सरकारला महत्त्वाचं सांगायचं आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना काढली आहे त्याची तातडीने अंमलबजावणी करायला पाहिजे. प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात झाली पाहिजे. तुम्ही हरकती सूचना मागितल्या असल्या तरी तातडीने अंमलबजावणी होणं आवश्यक आहे असं Manoj Jarange म्हणाले. तर राज्य शासनाने 27 जानेवारी रोजी काढलेल्या नोटिफिकेशनबद्दल वेगवेगळी मते व्यक्त केली जात असतानाच हायकोर्टात OBC आरक्षणाबाबत याचिका दाखल केलेले मराठा समाजाचे नेते बाळासाहेब सराटे यांनी आपलं मत मांडलं असून जरांगे पाटील यांच्यावर संशय व्यक्त करू नये असं म्हणत कायदेशीर बाबी सांगितल्या आहेत.
कसा त्याची कार्यवाही करायची. तर 2012ला असे नियम बनले होते जातीचे दाखले देण्याचे आणि जात पडताळणीचे नियम बनलेले होते. त्याच्यामध्ये 2018ला दुरुस्ती करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये रक्ताच्या नातेवाईकांमध्ये कोणाकडे जर नोंद असेल तर त्या नातेवाईकांना फायदा मिळेल अशा पद्धतीची तेव्हा दुरुस्ती झालेली होती, म्हणून त्याला 2018चे नियम म्हणायचे. आता त्याच नियमामध्ये आता ही दुरुस्ती झाली आहे पुढची, त्याला आता इथून पुढे 2024चे नियम म्हणणार आहेत. म्हणजे हे नियमामध्ये दुरुस्ती आहे, कायद्यामध्ये दुरुस्ती नाही. आणि ही राजपत्रात केलेली म्हणजे राजपत्रात प्रकाशित केलेली दुरुस्ती आहे. हे काही केवळ GR नाहीये किंवा सरकारचं परिपत्रक नाहीये, अतिशय स्ट्रॉंग डॉक्युमेंट आहे कायदेशीर दृष्ट्या.
आणि ह्या नियमात बदल आहे, कायद्यात अमेंडमेंट झालेली नाही. त्यामुळे असा नियम बदलण्याचा अधिकार सरकारला आहे. त्यांना कायद्यात सुद्धा बदल करण्याचा अधिकार आहे, पण त्याच्यासाठी विधिमंडळ किंवा अध्यादेश अशा गोष्टी कराव्या लागतात. तर हे नियमात बदल असल्यामुळे सरकार असे बदल करू शकतं आणि त्याला कितीही हरकती घेतल्या तरी शेवटी निर्णय सरकारचाच असतो. सरकार ठरवतं याला लागू करायचं की नाही शेवटी. त्यामुळे आता जे त्याच्यावर आक्षेप येत आहेत OBCकडून, त्या आक्षेपांना काही तसं मतलब नाहीये. त्यांना जर वाटतंय की अजून 16 तारखेपर्यंत या लागूच झालेला नाहीये, तर मग 16 तारखेपर्यंत त्यांनी वाट का बघत नाही? का ते लगेच त्याच्यामध्ये विचार करू लागलेले आहेत? सगळ्यांना माहिती आहे की ही अधिसूचना लागू होणार आहे, त्यामुळे सगळ्यांचं धाबं दणाणलंय. भुजबळांनी काल बैठक घेतली, भुजबळांनी त्याच्यावर नंतर पत्रकार परिषद घेतली, त्यांनी आंदोलनाचा कार्यक्रम दिला आणि भुजबळांसमोर भाजपचे दोन आमदार होते, गोपीचंद पडळकर आणि राम शिंदे. त्यामुळे भाजप म्हणजे अजितदादांचा गट भुजबळांच्या माध्यमातून आणि भाजपचा गट राम शिंदे आणि पडळकरांच्या माध्यमातून.